मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईमुळे फळ पिकं ही, ही पाण्याअभावी सुकून चालली अंतरवाली सराटी येथील शेतकऱ्यांनी फळबागा लावल्या असता या झाडांना फळे आली पण मात्र पाणी नसल्यानं झाडं आणि फळं दोन्ही वाढून गेली आहेत शेतकऱ्यांनी भला मोठा खर्च करूनही त्यांच्या पदरी एकही रुपयांचा मोबदला पडलेला नाही शेतकऱ्यांना अनुदान व सहकार्य करावं अशी सरकारकडे मागणी केली जाती आहे की जनावरा जनावराला पण पाणी नाही प्यायला झाडाला कोडून पाणी देणार शेतकरी त्यामुळं चांगली आलेली फळबाग आहेत ही जळून झाली जळून गेली पूर्ण खाक झालेली आहे पाणी अभावी सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं का ही विनंती सरकारवर काय नाव आपलं जातंही कोणीच नाही आज ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्यामुळे आज शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आज हे जे आपण बघताय की झाडाला फळं लागले असताना हे झाडं वाळून गेले आहे पाण्याअभावी आता सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त फळबाग जी आपली जळून गेलेली आहे त्यासाठी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात यावी अशी आतुरतेनं आता मागणी शेतकरी राजा करत आहे आम्हाला आता शासनाने काही काई ना काहीतरी मदत करून पुढील आता झाडे उपडण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता तर पाणी पुढून टाकायचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे काहीतरी पाण्याचे काहीतरी नियोजन करून नदी जोड प्रकल्प लवकर हाती घ्यावा शासनाने असे शेतकऱ्यातर्फे विहनती करायचे काय नाव आपलं माझं नाव शिवाजी गाडे